दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील वरखेडा प्राथमिक आरोग्य केंद्राचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. मे 2025 मध्ये जानोरी येथील युवक फकीरा कासे याचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला होता. त्यानंतर डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली होती, पण कारवाई झाली नाही. त्यामुळे फकीरा कासे यांचा मुलगा व पत्नी यांनी संतापातून वरखेडा प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. पुन्हा एकदा या आरोग्य केंद्रातील गैरव्यवस्थापन उघड झालंय. शनिवारी शिवसेना बांधकाम कामगार सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सचिन गांगुर्डे हे अचानक वरखेडा आरोग्य केंद्रात गेले. दुपारच्या वेळी संपूर्ण आरोग्य केंद्र बंद आढळले. कुठलेही वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित नसल्याने त्यांनी नंतर आलेल्या कर्मचाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले.
चहा मागवायचं इथे, डब्बा नाही आणत का तू?
इथंच होतो मी. चहा घ्यायला इथं डबा नाही.
ते काही त्या गेट जवळच यांचं.
हा चहा प्यायचा टायमिंग आहे.
आम्ही जेव्हा आलो इथे.
जेवायचं यांना, जेवायचं आणि तुला चहा प्यायचा आहे, दोघं जण एकदा जायचं का? त्यांना सांगितलं का?
मी इथंच होतो, गेलो नाही कुठं. आज मी इथंच होतो.
यांनी तुम्हाला सांगितलं का मी जातोय म्हणून?
मला सांगून गेला इथंच होतो.
मग दोघांपैकी एक जण इथं हजर नको का?
मी शेजारच्याच रूम मध्ये ना.
काय इथं काय काय म्हणून आहेस तू इथं?
पिऊन ये.
हा पिऊन ये म्हणजे खाजगी याच्यात आहे का सरकारी याच्यात आहे?
पिऊन.
I card कुठे आहे तुझं? तुझं I card कुठे आहे?
I card खराब झालंय ते I card.
I card कुठं खराब झालं?
बनवायला टाकलंय, बनवायला टाकलंय.
हा, I card दिले गव्हर्नमेंटने आपल्याला? नाही दिले का? काय दिले आपल्याला? I card घालून यायचं उद्या बरं का? काय नाव तुझं? याचं नाव घे रे पूर्ण.
गवारे,
हा,
नाव सांग, पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव सांग काय?
खंडेराव गवारे,
I card दिले आपल्याला सर्वांना.
खंडेराव विठ्ठल गवारे.
बरं, तुमच्या माहितीसाठी सांगतो, जेव्हा आम्ही आलो,
ते कासे तुमच्यामुळेच वयच झाले इथे. बघू आपण त्याचं करू काय करायचं.
जेव्हा आम्ही.
याशिवाय या ठिकाणी फकीरा कासे यांचा अपघात झाला होता. तेथील खड्डे कमी होण्याऐवजी अधिकच वाढले आहेत. मग संबंधित प्रशासन यावर कारवाई का करत नाही, असा सवाल आता नागरिकांमधून जोर धरतोय. एका गरीब तरुणाचा जीव डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे गेला, पण तरी आरोग्य विभाग अजूनही डोळेझाक करून बसलाय. अजून किती लोकांचे बळी गेल्यानंतर आरोग्य सेवेत सुधारणा होणार? जिल्हा परिषद विभाग या भोंगळ कारभारावर काही कारवाई करणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.